सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कट्टर शिवसैनिक स्वर्गीय नानासाहेब जाधव यांचे चिरंजीव प्रशांत जाधव हे प्रभाग क्रमांक एकवीस मधून शिवसेनेचा ठाकरे गटाकडून महापालिकेच्या निवडणूक रिंगणात उतरले असून मंगळवारी त्यांनी प्रचंड शक्ती प्रदर्शनात उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी पक्षाचे ज्येष्ठ नेते, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दोन हजार सतरा मध्ये निवडणूक झाल्यानंतर पाच वर्षांनी म्हणजेच दोन हजार बावीस मध्ये निवडणूक होणे अपेक्षित होती. प्रत्यक्षात मात्र ही निवडणूक तीन वर्ष उशिराने होत आहे. दरम्यानच्या काळात सगळ्याच राजकीय पक्षांकडे इच्छुक मोठ्या प्रमाणात तयार झाल्याने उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दिवशी एबी फॉर्म वाटप करण्याचे काम सुरू होते. दरम्यान उमेदवारी मिळवण्यासाठी निर्माण झालेल्या मोठ्या स्पर्धेत प्रशांत जाधव यांनी ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळवण्यात बाजी मारली आहे. आज त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल केलाय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, युवा नेते आदित्य ठाकरे यांच्या नावाचा जयघोष करीत मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक, तरुण महिला महापालिकेच्या nashik रोड विभागीय कार्यालयापर्यंत जाधव यांच्यासोबत पोहोचले. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो अशा घोषणा देत असलेले आणि हातात भगवे ध्वज, भगवी शाल घेतलेले नागरिक सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होते. स्वर्गीय नानासाहेब जाधव हे कट्टर ज्येष्ठ शिवसैनिक होते. त्यांच्या पावलावर पाऊल टाकत शिवसेना युवा जिल्हाप्रमुख सागर कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत जाधव यांनी प्रभागात विविध सामाजिक व लोकोपयुक्त कामे केली आहेत. ज्येष्ठ नागरिक व महिलांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन तसेच परिसरातील महिलांना नवरात्रामध्ये विविध खेळाचे आयोजन करण्यात आले. तसेच विजेत्यांना आकर्षक बक्षीसही सुद्धा देण्यात आले. वेळोवेळी प्रभागातील तसेच गरजूंच्या मदतीला धावून जाण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे अत्यंत अल्पावधीत ते लोकप्रिय झाले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.